नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष खूप सुखाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो. तर इथं चालू आहे शिरा, तो पण पिठाचा, आटे का हलवा. आटे का हलवा तो पण मी गुळाचा बनवणार आहे. आणि हा फक्त तेलाचा आहे, तूप पण घातलेलं नाही. मस्तपैकी लाल लाल झालं पीठ, भाजलं आहे. गुळाचं केलं पाणी, हे केलं आहे गुळाचं पाणी. काळ्या चहासारखं दिसते. याच्यात खोबरं किस अगोदरच टाकलं होतं तेलात, त्याच्यानंतर पीठ टाकलं. आता टाकतो पाणी. लगेच कोरडा झाला. दुसरं पाणी टाकतो, म्हणजे उरलेलंच आहे. दोन हात लागते फिरवाले, म्हणून मोबाईल खाली ठेवला होता. तर असा झाला मस्त कत्था कत्था काळा दिसू राहिला. गुळाच्यानं जास्त दिसत असेल काळा, कारण की सासूबाईले माया साखर खाऊ येत नाही, म्हणून म्हटलं गुळाचाच करा, त्यानंही खाल्ला पाहिजे. फक्त आपणच खाऊन फायदा नाही. आता याच्यावर झाकण ठेवतो. 5 मिनटं झाकण ठेवून तोपर्यंत विलायची सोलू. ही विलायची आणली 20 रुपयाची. शिरा झाला तयार, मस्त. बाय बाय, भेटू नंतर.